महानगरपालिका निवडणुकीसाठी जाहीरनामा करण्याच्या दृष्टिकोनातून डिजिटल प्लॅटफॉर्मचा उपयोगसुद्धा भाजपकडून केला जाणार आहे. कशा प्रकारे हा उपयोग राहणार आहे, काय असणार आहे? आपल्यासोबत आमदार प्रवीण दटके आहे. भाऊ, काय सांगाल, कशा प्रकारे डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर तुम्ही जाहीरनाम्यासाठी करणार?
नाही, अनेक वर्ष भारतीय जनता पार्टी नागपूर हे करते आहे. यावेळेला तो अधिक जोमाने करावा असा प्रयत्न आहे. माननीय गिरीश व्यासांच्या नेतृत्वात आम्ही दरवर्षी करत होतो. यावेळेला ही नवीन आयडिया आमचे राम मुंजे आहेत, ते मुंबईतही झालं, त्यामुळे त्यांनी ती आणली, ती दयाशंकरजींसमोर मांडली. आमचे त्यांनी माननीय अध्यक्षांनी ती बघितली, माननीय निवडणूक प्रमुख संजय भेंडेंनी तपासली आणि त्यातनं मग एक ठरलं की हे केलं पाहिजे, हे अधिक लोकांपर्यंत पोहोचण्याचं योग्य माध्यम आहे. आज घरोघरी मोबाईल आहेत, सगळ्यांकडे स्मार्ट मोबाईल आहे, त्यातनं काही योग्य सूचना सर्वस्पर्शी, म्हणजे उद्या एका ई रिक्षा चालकाच्या, एका दिव्यांगाच्या, एखाद्या कामगाराच्या, एखाद्या श्रीमंताच्या, एखाद्या व्यावसायिकाच्या, एखाद्या शिक्षिकेच्या, एखाद्या विद्यार्थ्याच्या, एखाद्या बेरोजगार तरुणाच्या, एखाद्या लाडक्या बहिणीच्या, या सगळ्या सूचनांपर्यंत जर पोहोचायचं असेल तर QR code ही सोपी पद्धत आहे आणि त्यातनं सर्व अंगांना स्पर्श करता येतो, सर्वसमावेशक ते करता येतं. म्हणून माननीय अध्यक्षांच्या नेतृत्वात माननीय नितीनजींच्या हस्ते 20 तारखेला त्याचं लोकार्पण झालं. मग माननीय देवेंद्रजींच्या हस्ते कोर कमिटीत त्याला परत एकदा स्वतः देवेंद्रजींनी स्कॅन केलं आणि मग आता आम्ही 20 तारखेपासून आमच्या माननीय अध्यक्षाच्या सूचनेप्रमाणे, दयाशंकरजींच्या सूचनेप्रमाणे सर्व आठवडी बाजार जिथे मोठ्या संख्येत नागरिक असतात, कॉलेज, शाळा, नंतर सगळे दुकानं, हॉटेल्स, घरोघरी हाऊस टू हाऊस जाऊन QR code scan करावा असं एखादं अभियान पण आता माननीय अध्यक्षांच्या नेतृत्वात आम्ही सुरू करतो आहे. त्यामुळे या सगळं 5-7 लाख सूचना आम्ही मागवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यातनं आम्हाला कळेल की आमची आजपर्यंत कुठे पोहोचलो आहे, सामान्य नागरिकांची काय इच्छाकांक्षा आहे, त्यांच्या विकासाची त्यांची काय भूमिका आहे, सर्वस्पर्शी विकास म्हणजे त्यांचं काय मत आहे, परवडेल असा विकास कसा करू शकतो, यातनं अनेक सूचना येणार आहेत. त्या सूचनांचा अंतर्भाव आमच्या वचननाम्यात असेल. त्यामुळे हे अधिक प्रभावी काम आहे, ते करण्याचा प्रयत्न माननीय दयाशंकरजींच्या नेतृत्वात आम्ही करतो.
यामध्ये तुम्ही समस्या तर नागरिकांकडून मागता, पण त्याच्यासोबत उपाययोजना सुद्धा तुम्ही मागितल्या जात आहे.
उपाययोजनाही मागणार आहोत आम्ही, कारण एखाद्या वेळेला एखाद्याचा उपाय सांगण्याची जी काही पद्धत ती अधिक वेगळी असते, चांगली असते, प्रत्येकाची वेगळी, त्यातले जे काही चांगले उपाय येतील ते पण आम्ही त्या पद्धतीवर त्यांच्या त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करू. छोट्या छोट्या समस्या असतात ज्या भविष्यात मोठ्या होऊ शकतात, त्यामुळे त्या आताच संपलेल्या बऱ्या. या सगळ्या दृष्टीने, कारण 20 वर्ष 15 वर्ष या नागरिकांनी, नागपुरातल्या सर्वसामान्य नागरिकांनी, व्यावसायिकांनी, छोट्या मोठ्या सर्व शेवटच्या नागरिकांनी या भाजपवर विश्वास ठेवला, नितीनजींवर विश्वास ठेवला, देवेंद्रजींवर विश्वास ठेवला, भाजपच्या कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवला आणि तो आम्ही सार्थ करण्याचा प्रचंड मेहनत केली आहे. 100% काय आमचं हे नाही की आम्ही 100% काम केलं, पण तो विश्वास सार्थ करण्याकरता आमच्या नेत्यांनी, आमच्या कार्यकर्त्यांनी आमच्या सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केला आहे, पण कुठे आम्ही कमी पडतो आहे का, अजून काही करण्याची गरज आहे का, यातनं आम्हाला अधिक त्याचा फायदा होणार.
केव्हापर्यंत या सगळ्या सूचना येणार आहे आणि या जाहीरनाम्यात केव्हा?
आठवड्याभरात करू, मग त्याचं कंपॅरिझन होईल आणि नीट वचननामा माननीय नितीनजी, देवेंजी, बावनकुळे साहेब, माननीय दयाशंकरजी, माननीय आपले आमचे निवडणूक प्रमुख, आमचे सर्व आमदार, सर्व लोकप्रतिनिधी यांच्या नेतृत्वात आम्ही करू.
नक्कीच भाजपच्या जाहीरनाम्यासाठी लोकांकडून सूचना मागवल्या जाणार आहे, त्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मचा उपयोग केला जाणार आहे. कॅमेरामन साई सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.